काय वाटलं तुला त्यावेळी माघार गेलो म्हणून? पण आता माघार हटणार नाही.
काय कर
माझे पराक्रम दाखविणार.
पराक्रम,
होय राजकर्त्या, माझे पराक्रम.
एवढी हिंमत, एवढी धमक.
हिम्मत आहे म्हणून. होय,
कलिदेव, त्यावेळीस तुला सांगितलंय, ज्या प्रल्हादाच्या जीवनात येण्याचा प्रयत्न चाललाय कधीच तो सफल होणार नाहीये.
मी ज्याच्या जीवनात जातो त्याला मी केव्हाच माझ्या समोर पुन्हा उभा करू देत नाही.
हम्म
आज मी तुझ्या जीवनात येणार आणि माझ्याशी तुला संघर्ष करावाच लागेल.
मग तो संघर्ष प्रल्हाद कधीच आपल्या समोर
मग असा जर का असेल तर राजकर्ता राजा प्रल्हाद माझी नाव नाही.
मग ना कुणाचे होऊ नये तुझा माझा संघर्ष.
हाके देवा धावती भक्तासाठी, हाके देवा धावती भक्तासाठी, म्हणती भिवू नको मी आहे तुझ्या पाठी, म्हणती भिवू नको मी आहे तुझ्या पाठी, म्हणती देव नावाची महिमा मोठी, माझ्या देवाचे नाव घ्या ओठी, माझ्या देवाचे नाव घ्या ओठी, माझ्या देवाचे नाव घ्या ओठी, माझ्या देवाचे नाव घ्या ओठी. अक्कलकोटी माझ्या माऊली माझी अक्कलकोटी, माझ्या देवाचे नाव घ्या ओठी.
काय हिम्मत!
तुझ्यामुळे हटला नाही, याच्या पुढे हा सम्राट म्हणून पाहा.
काय
त्याच वेळी अग्नी अस्त्राचा तुला
मी हे करी, मी ते करी, आता करून दाखव रे, दाखव.
नारदा, तू जरी किती उड्या मारल्यास ना तरी हा राजकर्ता प्रामाणिक आहे.
अरे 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 अरे, आणि प्रामाणिक असल्या कारणाने त्याला तुला बंधन केलेले. कोलीव देवाला बंधन
कली देवाला बंधन म्हणजे
हे कुणी घडविलं?
त्याचे पराक्रम पाहिले.
हे तुला मी सांगितलं होतं.
अरे किती पराक्रमी आहे तो, आणि तो तसा सामान्य नाही आणि एवढा प्रेमळ आहे.
आणि पंचवटीचा सम्राट मोठेपणा करतोय आता.
मी आता जर म्हणालो राजे जरा मला सोडा, मला सोडून देणार,
सोडून दे म्हणून तर बघ, अरे म्हणून बघ.
अरे हो, तू जरा थांबतोय
दूर उभे राहा.
जवळ येऊ देऊही नको.
आणि तू ऐकूही नकोस, दूर राहा. राजे, उगाच भांडण करून आपल्याला काय मिळेल?
काय नाही भांडण करायचं.
आपलं आहे ते आपण घेऊन आपापल्या मार्गाने जाऊया. आता भांडून काही उपयोग नाही. त्याच्यामुळं जर हस्त जे बंधन केला ते जर मुक्त केला तर मला जायला सुद्धा सोयीस्कर.
हम्म हम्म
प्रल्हाद, मला एक सांग, अशा अवस्थेत याला आता तू सोडणार आहेस की असा ठेवणार आहेस की राहायला देणार आहे?
राजे, खरा सत्यानाशी हाय.
याला हे जवळ वय आहे.
यांना जा खरा सत्यानाश केला म्हणून मला इथे यावं.
कलिदेव,
अरे तू माझ्या बाबतीत घडविला, मी तुझ्या बाबतीत घडविला, फिटलं बच्चा.
कलिदेव
अजून अजून फिटला नाही. हा राजे, बरोबर ना?
खरंच बोलला, अजून फिटलं नाहीये, पूर्णच करायचंय.
होय तर. आणि याचं ऐकू नका.
काय करणार का?
ते काय करणार माहित आहे का?
काय
याचं कारण सांगतोय.
काय?
ज्यावेळी प्रथम तुम्ही माझ्या समोर आलात, मी योग्यता जाणून विनवणी केली, तरी पण हट्टाला पेटला.
होय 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 हो
हट्टाला पेटून तुम्ही गेला.
होय होय
गेल्यानंतर बरंच काही केला, परिणाम आम्हालाही
हो के
होय होय का?
भोगावे लागले.
होय होय माझे परिणाम.
आणि आता मी विचार केला की अनेकांना एकामुळे जर त्रास होत असेल
हा, तर अनेकांचा शेवट केलेलाच.
तो शेवट करण्याचा प्रयत्न करू पाहणारी व्यक्ती आता जी बंधन आहे ना ती आता पुरती नाही, कायमची बंधन.
हा, ती बंधन जी व्यक्ती आहे ती एवढी प्रामाणिक, सोजवळ
हो बरोबर, हो.
अशी आहे, ती उगाच कुणाच्या मार्गात जात नाही.
आणि म्हणून अशी जी सोजवळ आहे त्या व्यक्तीला इथंच मला ठेवायचंय.
आपण राहूया ना, एकत्र राहूया.
एकत्र नाही, जागा मी देणार. आणि कशा अवस्थेत आहे त्याच अवस्थेत.
कशा अवस्थेत? या या अवस्थेत
जागा
आणि तुम्ही बोलला की या व्यक्तीला इथं किती दिवस, किती दिवस माहिती आहे मग?
हं? किती दिवस ऐकायचंय सर्वांना?
मी ज्या कणकावतीच्या राजगादीवर आहे ती राजगादी जोपर्यंत माझ्याजवळ आहे, म्हणजे या राजगादीवर मी जोपर्यंत बसणार आहे तोपर्यंत याची अवस्था ही.
बर. हं? हं? म्हणजे एवढे दिवस हा कली देव
एवढे दिवस नाही, किती वर्ष जातील हे सांगताय.
वर्ष कुठं भानू?
मी ज्यावेळी राज्य दुसऱ्याच्या स्वाधीन करेन तोपर्यंत अवस्था ही आहे.
अरे देवा नारायणा परमेश्वरा, सांगत जातो बाबा रे, याच्या मार्गात जाऊ नको, जाऊ नको, ऐकशील तर सबळ.
असं अगोदर तू मला सांगितलं पाहिजे.
सांगितलं होतं, आता वाटतंय. अरे पण प्रल्हाद, मला एक सांग, आता एवढी वर्ष म्हणजे किती कालखंड जाईल सांगता येणार नाही.
हा होय तर, होय होय होय
देवता तू जवळ जवळ नको.
होय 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 होय.
एवढे दिवस हा बंदिस्त असाच राहणार, बरोबर की नाही?
मला असं पुढून केला पाहिजे होता बंदिस्त.
आणि
मागाहून केलं.
खायचं काय याच?
आ काय तू चिंता करू कडे, तू तुझा विचार कर खायचा. अरे पंच पक्वान्न असं भोजन मला मिळणार.
भानगड
हम्म? राज करते देणार तेवढे प्रेमळ आहे, पण
पंचपक्वान, पंचपक्वानाचं भोजन. ऐक, तुझ्या बाबतीत आता काय खाणं होणार ते माझ्या बाबतीत घडविला. वासनेचा वासनेला माझ्या नादी लावलं.
एवढा पेटतोयस काय?
आता याला यानं केलं, माझं केलं.
तुम्ही मग आता मी तुम्हाला सांगतोय, बंधन मी केलं,
हो हो काय
हो,
पुढील शासन माझं, आणि याला काय.
बरोबर. आता तू सांगतोयस म्हणून आता बरं झालं तू सांगितलं, तू सांगितलं.
हा जास्त काही खात नाही.
ऐक, पंच
हा आपल्या प्रमाणात जर बोलत असेल तर मी तसाच मरणार.
ए पंचपक्वानाचं भोजन हवंय तुला.
अरे एक तर अजून माझ्या पंच पक्वान्नच नाही.
ऐक ऐक, आता तू काय खाणार आहे?
काय मी
हा जो मायासूर आणि वासनेचा पुत्र अनैतिक, ज्या अनैतिकाचा जन्म झाला, जन्माला आला काय आणि गेला काय सारखा.
आव उगाच आला तो.
अरे हा अनैतिक याच्या पुढे कोण म्हणून जन्माला येणार आहे?
कोण
हा अनैतिक याच्या पुढं कंदप वनस्पती म्हणून जन्माला येणार. कंदप म्हणजे कांदा, या कांद्यासारखी वनस्पती म्हणून हा जन्माला येणार.
का
आणि हा कंदप, हा कांदा तू खा. बरं, हे मी तुला का सांगतोय माहितीये का?
कांद्याबरोबर काहीच नाही.
काही नुसता कांदा तू खा. आता हे मी तुला का सांगतोय, कारण त्याच्याशी हे तुझं सर्व सांगड आम्ही घातलेली आहे.
हम्म घाला तुम्हीच काय ते.
दुसरी गोष्ट, आता या कांद्याच्या बाबतीत कांद्याच्या बाबतीत आणि एक गोष्ट तुला मी सांगणार आहे.
हम्म हम्म
आता प्रत्येक ज्या ज्या देवतेचा भक्त असणार आहे तो तो भक्त प्रत्येक देवतेला याच्यानंतर पुढे येणाऱ्या कलियुगाच्या ठिकाणी नैवेद्य दाखविणार आहे.
हम्म हो
महाविष्णूचा भक्त असेल तो महाविष्णूला नैवेद्य दाखविणार आहे.
हो
गजाननाचा भक्त गजाननाला नैवेद्य दाखविणार आहे.
बरोबर.
शिवशंभू महादेवांचा भक्त महादेवाला नैवेद्य दाखविणार आहे.
हम्म
कुठच्याही मातेचा भक्त तिला नैवेद्य दाखविणार आहे. पण ज्या ज्या वेळी जो जो भक्त उपवास करून आपल्या देवतेला नैवेद्य दाखविणार ना, त्यावेळी या कांद्याचा उपयोग त्या नैवेद्यात करणार नाही, कारण त्याचा जन्म अनैतिक संबंधापासून झाला.
हा
कारण अरे हा कांदा फक्त एक कलिदेवच खाणार आहे, कुठलाही देव खाणार नाही. एवढं शासन तुला.
बरोबर बरोबर.
अरे बाबा, चला हळूहळू चला
ओय असू दे,
चला चला, कांदे खा.
समजलं.